मैत्रिणी, यामध्ये मी शेंगदाणे काही भाजून घेतलेले आहेत, जास्त लसूण घेतलेला आहे, थोडेसे जिरे टाकलेत आणि लाल तिखट. हे सगळं मी छानपैकी असं ग्राइंड करून घेतले. आज मी बनवणार आहे शेंगदाण्याचं झिरकं आणि कसं बनवायचं सांगते, कारण की दुपारची भाजी आहे भरपूर, डाळ भात आहे खूप सारा आणि फक्त माझ्या एकटीपुरती भाजी बनवायची आहे. मला भाजी बनवायचा कंटाळा आला आहे, तर मी आता काय बनवणार आहे, झिरकं बनवणार आहे. तर शेंगदाण्याची आमटी जी असते ना, तिला झिरकं म्हणतात. तर कशी असते तुम्हाला मी दाखवते, खूप छान. चला तर आपण व्हिडिओला कंटिन्यू करूयात. तर पहा, तुम्ही पाहू शकता मी थोडासा कढीपत्ता आणि फक्त जिरे टाकणार आहे याच्यासाठी फोडणीसाठी, कारण दुपारची थोडी भाजी शिल्लक होती, मला जास्त बनवायचं नाही. आणि एकीकडे एका गॅसवरती मी लगेच पटकन एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. जिरे आणि कढीपत्ता तोपर्यंत तडतडेपर्यंत ते मिश्रण शेंगदाणे, लाल तिखट, जिरे आणि लसूण, कच्चा लसूण हे बारीक केलेलं मिश्रण मी त्यामध्ये तेलामध्ये छान असं फ्राय करून घेतलं. ते लालसर रंगाचं थोडंसं अजून ब्राउनिश रंगाचं होईपर्यंत मी चांगलं फ्राय केलं आणि त्याच्यामध्ये ओतलं एक ग्लास गरम पाणी. झाली आपलं झिरकं तयार. एवढी सोपी रेसिपी आहे, अगदी काही मिनिटातच होणारी. तर झटपट असं झिरकं बनवा, एका माणसासाठी सहज आणि खूप छान लागतं, टेस्टी लागतं हे. आणि त्याच्यावरती वरतून फक्त चवीपुरतं मीठ, कारण मी कोथिंबीरसुद्धा मिक्सरमध्येच वाटलेली आहे, त्यामुळे मी वरतून कोथिंबीर पण टाकणार नाही आहे. चला तर मग कसं वाटलं तुम्हाला मला नक्की सांगा. तर आपलं असं झालं हे झिरकं तयार. एकदा तुम्ही असं करा, खा आणि मला सांगा कसं दाटसर झाले पहा, छान पातळ. हे चमच्याने सूपसारखं प्यायलाही खूप छान लागतं. हां, आता जर तुम्हाला काही कोलेस्ट्रॉलचं काही प्रॉब्लेम असेल, कोलेस्ट्रॉल असेल तर डॉक्टर सांगतील शेंगदाणे जास्त खाऊ नका, तर हरकत नाही, नका खाऊ तुम्ही. परंतु ज्यांना ऑप्शन नाही आहे किंवा कधीतरी काहीतरी वेगळं खावंसं वाटतं त्यांच्यासाठी हा चांगला ऑप्शन आहे, शॉर्ट बट स्वीट. आणि हां, मी 5 ते 6 महिन्यानंतर पहिल्यांदा बनवले. मी तर हे पिणार पण आणि खाणार पण, बाजरीच्या भाकरीसोबत मस्त. चला तर तुम्हाला आवडलं असेल ही रेसिपी तर एकदा करून पहा, खा आणि मग मला सांगा कशी झाली चवीला. ते चवीपुरतं थोडंसं मीठ, लाल तिखट, बस एवढंच टाका मस्त.